नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला शंकरपाळीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपी पाहू. तर मी इकडे बघा शंकरपाळीसाठी 4 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही छोटी मोठी वाटी कोणतीही घेऊ शकता, पण प्रमाण असंच घ्या. तर बघा मी इकडे 4 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी इथे वनस्पती तूप जे असतं, जे डालडा, ते घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे डालडा वापरत आहे. तर त्याच वाटीने मी इकडे पाऊण वाटीच पाणी पण घेत आहे. तर पाण्याचं थोडं प्रमाण मला जास्त लागलं होतं, पण इथे मी नंतर ते ॲड केलं होतं, तुम्हाला याच्यामध्ये नाही दिसणार ते. म्हणजे साधारण 1 वाटी मला इथे पाणी लागलं होतं. त्याच्यासाठी 1 वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर मी आता साखर, पाणी आणि डालडा जे आहे त्याला वितळवून घेत आहे गॅसवर. आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळली पाहिजे इथपर्यंतच आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. तर मी याला आता हलवत हलवत मिक्स करून घेत आहे, जेणेकरून माझी साखर लवकरात लवकर विरघळावी. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता, ते खूप लवकर विरघळली जाते. तर मी इकडे थोडासा असा सोडा घेतलेला आहे, जो खायचा बेकिंग सोडा असतो तो इथे मी घेतलेला आहे. त्याच्याने जरा हलकी फुलकी शंकरपाळी आपली तयार होते. तर इकडे आपल्या साखरेचं पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. थोडंसं मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर आता मी हे पाणी जे आहे ते गरमच याच्यामध्ये टाकून घेत आहे. काही जण थंड करून टाकतात, पण तसं नाही करायचं. पाणी जे आहे ते गरमच टाकायचं, ज्याने मस्त आपले लेयर तयार होतात पिठाच्या. मेन म्हणजे याच्यामुळेच आपल्या जे शंकरपाळी आहे त्याला लेयर येतात. जे गरम गरम जे आपण टाकतो, जो पाक केलेला आहे साखरेचा, त्याच्यामुळेच आपल्या शंकरपाळीला छान लेयर सुटतात. तर कधीही करताना थंड करून टाकायचं नाही, गरमच पाणी टाकायचं, लगेच टाकून घ्यायचं आणि मळायला ठेवायचं. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. तर दिवाळीमध्ये सर्वात अगोदर बनवला जाणारा पदार्थ आहे हा शंकरपाळी. सर्वात अगोदर आपण शंकरपाळीपासूनच फराळाची सुरुवात करतो. तर बघा मी आता दोन दोन हाताच्या सहाय्याने आपलं पीठ जे आहे ते मळून घेत आहे. तर पिठाला मी एकदम हलक्या हाताने जोडून घेत आहे. बघा मळत नाही आहे, जोडत आहे. फक्त एक गोळा मला बनवून घ्यायचा आहे.
तर बघा, इथे मी पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि घट्टसरच पीठ आपल्याला इथं ठेवायचं आहे, जेणेकरून जे आपले पीठ म्हणजे शंकरपाळी बनवताना जे लेअर असतात ना त्या जास्त पाणी झाल्यामुळे दबू शकतात, त्याच्यामुळे अजिबात पाण्याचा हात नाही लावायचा. जेवढं पाणी आपण घेतलेलं आहे जे प्रमाणानुसार तेवढ्या पाण्यातच आपल्याला याला मळून घ्यायचा आहे घट्टसर असा गोळा. पाण्याचा हात लावल्यामुळे आपले पीठ जे आहे ते थोडंसं पातळ होऊ शकतं आणि आपल्या शंकरपाळीला लेयर्स येणार नाहीत. तर बघा, मी इथे मोठा असा आकाराचा गोळा करून घेतलेला आहे पिठाचा. त्याला मी असं व्यवस्थित लाटून घेत आहे. तर जो आपला गोळा जो आहे तो आपली भाकरी असते ना, भाकरीपेक्षा सुद्धा थोडासा जाड यावा अशा आकाराचा आपल्याला इथे ठेवायचा आहे, जास्त पसरवायचं नाही आहे, ज्यामुळे आपले जे शंकरपाळ्या आहेत त्या जास्त मस्त अशा फुगणार आहेत, टम्म अशा फुगणार आहेत आणि त्याला लेयर्स असे येणार आहेत भरपूर. तर एक्स्ट्राचं जे आहे ते मी इथे साईडचं जे कट करून घेतलेलं आहे आणि आता याच्या शंकरपाळ्या मी करून घेत आहे. तर तुम्हाला हव्या असतील त्या आकारामध्ये तुम्ही इथे शंकरपाळ्या करू शकता. काही जण असं जरा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा करतात, काही जण चौकोनी, तर मी ते चौकोनीच करत आहे. तर इथे मी आपल्या शंकरपाळ्या बघा अशा अशा प्रकारे सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर याला मी आता वेगवेगळं सुट्टं करून घेत आहे. बघू शकता किती छान झाले आहेत आपले शंकरपाळ्या. तर मी आता हा असा एक गोळा ठेवला आहे, याच्यामुळे पण आपल्याला लेयर्स येऊ शकतात. एकावर एक असे दोन गोळे ठेवून मी याला लाटून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला याचीसुद्धा गरज पडणार नाही, कारण आपण ज्यावेळेस गरम गरम जे आपला पाक असतो तो टाकतो ना, त्याच्यामुळेच आपल्या शंकरपाळीला लेयर येणार आहे. त्याला वेगळे आपल्याला काहीच करायची कसरत गरज नाही आहे. एवढ्या याच्यामध्ये सुद्धा आपल्या शंकरपाळीला लेयर्स येऊ शकतात. तुम्ही अगोदरच्या गोळ्याला पाहिलं असेल की मी असं काही केलं नाही, पण याला केलेलं आहे. तर इथे माझ्या सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत तयार झाल्या आहेत. तर इकडे मी तेल ठेवलेलं आहे तापायला आणि तेल एकदम हलकं असं गरम झालं आहे, बघू शकता तुम्ही, जास्त असं नाही गरम झालेलं. तर मी आता आपल्या जे शंकरपाळ्या आहेत त्या याच्यामध्ये सोडून घेते. तर हलकं हलकं गरम तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत या सगळ्या शंकरपाळ्या. आणि आता आपल्याला याला अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते बुडाला अजिबात लागणार नाहीत. आणि जरा थोड्या जरी लागल्या तर ते लगेच डाग मोठा असा पडू शकतो. एकसारखं हलवत घ्यायचं आहे आपल्याला याला, त्याच्यामुळे आपल्या जे शंकरपाळ्याला एकसारखा कलर येणार आहे सगळ्या बाजूनी.
सारखं हलवून घ्यायचं आहे बघा याला. लेयर्स पण छान सुटतात याच्यामुळे, सारखं एकसारखं हलवत राहण्यामुळे. चारी बाजूनी शेकल्या जातात ह्या आणि त्या लेयर्स सोडू लागतात. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या शंकरपाळीला किती छान लेयर्स आले आहेत आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता मी ह्यासुद्धा काढून घेत आहे. खूप छान तयार झाल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या. हलका हलका गुलाबी कलर आलेला आहे याला. आता मी इथे दुसरी बॅचसुद्धा अशीच तळून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि सारखं आपल्याला सतत याला हलवून घ्यायचं आहे. एकसारखे आपले अशा शंकरपाळ्या आहेत त्याला लेयर्स यावे आणि कलरसुद्धा लेयर्स आले तरच आपली शंकरपाळी छान दिसणार आहे आणि खायला पण खुसखुशीत खूप मस्त लागणार आहे. तर बघा माझ्या शंकरपाळ्याला आत्ताच लेयर्स किती सुटलेले आहेत. आता फक्त याला कलर यायचं बाकी आहे. जवळजवळ मला 2 तास फक्त शंकरपाळ्या तळायला लागले होते. तळायची सुद्धा काळजी घ्यावी लागते, त्याच्यामुळे पण आहे, प्रमाणाचं सुद्धा आहे आणि तळण्याचं सुद्धा आहे, ज्याच्यामुळे आपली शंकरपाळी चांगली होणार आहे. तर शंकरपाळ्या बघा वरती आलेल्या आहेत आपल्या, हलक्या फुलक्या आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. वरती ज्या आलेल्या आहेत ते त्याच्यामुळेच आलेल्या आहेत आणि तेलसुद्धा जास्त झालेलं नाही याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती खारीसारख्या लेयर्स आल्या आहेत शंकरपाळीला आपल्या. असंख्य पदर सुटलेले आहेत शंकरपाळीला आपल्या. जसं की आपण करंजीला बनवतो तशा प्रकारचेच ह्याला लेयर्स सुटलेले आहेत बघा. तर बघा तयार आहेत आपल्या इथे शंकरपाळ्या. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत आणि पडदेसुद्धा किती मस्त सुटलेले आहेत याला. तर तयार आहेत आपल्या खारीसारख्या इथे शंकरपाळ्या. तर तुम्हीसुद्धा या प्रमाणामध्ये शंकरपाळ्या बनवून पहा, खरंच खूप मस्त होतील. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टाटा.